केंद्रीय निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे जम्मू काश्मीर आणि हरियाणा या राज्यातील निवडणुकांची तारीख सोळा ऑगस्ट रोजी घोषित करण्यात आली जम्मू काश्मीर आणि हरियाणा नंतर महाराष्ट्र आणि झारखंडची विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाचणार आहे मात्र त्याआधी आता महायुती आणि महाविकास आघाडी पुढील रणनीती आखताना दिसते लोकसभा निवडणुकीत काँग्रेस हा महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला त्यामागे जनतेची भक्कम साधे सध्या जालन्यातून एकटा काँग्रेस पक्ष पाच पैकी दोन जागा लढवणार असल्याचं सांगितलं जात आहे त्यातच जालन्यातून मराठा फॅक्टर मुळे भाजप रडारवर आहे त्याचमुळे परतूर मंठा संघातून काँग्रेसच्या उमेदवारीसाठी कल्याण बोराडे टॉपला असून त्यांना उमेदवारी मिळण्याची कारणे आहेत कारणे कोणती ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून पहिलं कारण जातं ते थेट काँग्रेस प्रभारी रमेश चन्नीतला बारा ऑगस्ट रोजी झालेल्या छत्रपती संभाजीनगरच्या चन्नीतला यांनी सांगितलं की काँग्रेसचा सा जनतेचा कल असलेल्या उमेदवारालाच मिळणार ज्यामध्ये कल्याण बोराडे टॉपलात या मेळाव्यात कल्याण बोराडेच्या समर्थात मराठा बंजारा मुस्लिम धनगर सोबतच सगळ्या समाजाचं समर्थन तसंच इतर उमेदवारी विरोधकांपेक्षा जास्त कल पाहायला मिळालं याचा दुसरं त्या कारण असं जात की मंठा परतूर मध्ये गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून भाजपचे आमदार आहेत त्यामुळे त्या भागाचा न झालेला विकास म्हणा किंवा काहीतरी नवीन कुणीतरी नवीन धडाडीचा नेता हवा अशी तिथल्या मतदारांची अपेक्षा निर्माण झाली आहे याचं तिसरं कारण जात ते अमित देशमुखांना मराठवाड्यात कुणाला तिकीट द्यायचं ही जबाबदारी बारा ऑगस्ट रोजी झालेल्या छत्रपती संभाजीनगरच्या आढावा बैठकीत अमित देशमुख यांना देण्यात आली त्याच पार्श्वभूमीवर मराठवाड्याची जबाबदारी असलेल्या अमित देशमुखांनी कल्याण बोराडे यांना उमेदवारी उद्योग त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात कल्याण बोराडे नक्कीच काहीतरी करतील म्हणून अशी भावना निर्माण झाली आहे त्यानंतर कल्याण बोराडे यांना उमेदवारी मिळण्या अगोदरच राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून त्यांना समर्थन मिळताना दिसते ज्यामुळे कल्याण बोराडे साठी मागणी होताना दिसते त्याच बरोबर कल्याण बोराडे यांनी नव तरुणांसाठी नवनवीन रोजगार व्यवसाय संबंधी प्रश्न उभे केलेत कापूस गुजरात ऐवजी कापड उद्योग टाकून कापसाला दहा ते पंधरा हजार प्रति क्विंटल भावाने जाऊ शकतो असं ठणकावून सांगितलं त्यामुळे सध्याच्या घडीला कल्याण बोराडे उमेदवारीच्या लिस्टमध्ये टॉपवर सहावा आणि सर्वात महत्वाचं कारण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्यातच जालना जिल्ह्यामध्ये सर्वात महत्वाचा फॅक्टर म्हणजे जरांगे पाटील फॅक्टर जालना जिल्ह्यामध्ये मराठा योद्धा जरांगे पाटील यांचं उपोषण स्थान परतूर मंठा विधानसभामध्ये लोकसंख्येमध्ये मराठा एक नंबरला भाजपाचे स्थानिक आमदार लोणीकर हे पण मराठा आहेत त्यांना तोडीस तोड उत्तर देण्यासाठी काँग्रेसला मराठा उमेदवारांची गरज आहे आणि कल्याण बोराडे हे एकमेव मराठा उमेदवार काँग्रेसमध्ये त्यामुळे त्यांची उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा धन्यवाद